नमस्कार, ओझर नंबर दोन JUNNAR तालुका या ठिकाणी आलेलो आहे. मला बोलवलं आहे ते माझ्यासोबत जे आहे शेतकरी अनिल मारुती कवडे यांनी. माझ्या हातामध्ये त्यांनी सर्वप्रथम आलेल्या डॉक्टर सुनील शेळके तहसीलदार JUNNAR यांचा एक आदेश अ, या ठिकाणी दिलेला आहे. हा आदेश अ, बाळासाहेब मांडे, निखिल बाळासाहेब मांडे आणि अ, स्वप्नील बाळासाहेब मांडे अ, यांच्या विरोधात आहे आणि त्याचा निकाल देखील अ, अनिल मारुती कवडे यांच्या बाजूने झालेला आहे. नक्की अ, हे काय आहे आणि अ, तुम्ही आम्हाला कशासाठी बोलवलं, प्रेक्षकांना एक माहिती द्या. किती एकर जमीन आहे?
तीन एकर जमीन आहे इथं माझी.
आणि आता पाणी नाही का?
तर नाही आहे.
पाणी नाही?
त्यांनी पाईपलाईन वारंवार अ, फोडली, त्याच्यामुळं माझ्या शेतीला पाणी नाही
तर या इकडं. तर आता ही तुमची पाईपलाईन कुठून येते?
आहे. माझ्या विहिरीवरून आहे इकडं. अ, दोन हजार फूट पाईपलाईन आहे.
किती लांब आहे? दोन हजार फूट.
हां.
आणि अ, त्यांनी का फोडली ह्या मांडे बंधूंनी, निक बाळासाहेब म- गेनुभाऊ मांडे आणि त्यांची दोन मुलं निखिल आणि स्वप्नील?
ते वारंवार आमच्या संग भांडणं करत असतात. आमचं आणि त्यांचा काही वाद नाही किंवा जमीन पण माझी शेजारी नाही आहे, मध्ये रस्ता आहे. अ, त्यांना ज्या वेळेला वाटेन त्यावेळेला ते असे काहीतरी कारस्थान करून अ, वारंवार फक्त आम्हाला त्रासच देतात.
कारण काय? जमीन शेजारी नाही मग काय?
तर त्यांचं त्यांना माहिती, मी काही सांगू नाही शकत त्याच्यावर.
पाईपलाईन त्यांच्या हातीत आहे का?
हो हो, त्यांच्या हद्दीतून आलेली आहे माझी पाईपलाईन.
किती इंची?
आणि तीन इंची आहे.
बर, आणि तुम्ही मग खोदली नसेल तीन फूट खोल?
तीन फूट खोद खोदली होती त्यावेळेला त्यांनी. त्याच्यानंतर अ, इथं काहीतरी काम दाखवले आणि अ, मुरम काढला त्याच्यावरचा ओढून आणि मग ती पाईपलाईन थोडी वरती आली आहे आणि घराला खड्डे घेतले. तीन वर्ष झाले ते काही घर पण नाही बांधत आणि पाईपलाईन तर वारंवार फोडतात.
हां.
आम्ही तंटा मग तिला सांगून त्यांनी जोडली होती एकदा, त्यांनी परत फोडली आता.
मग आता तीन वर्षापासून काही ना काही कामं काढतात, सपाटीकरण करा म्हणा किंवा घराचं खड्डे करा, फोडतात.
नाही नाही, ते तीन वर्ष झाले ते तसंच पडलेलं आहे काम त्यांचं. त्यांनी काही कुठं काही केलं पण नाही आणि काहीच नाही.
पण ते कामं करते नाही आणि पाईपलाईन जोडत नाही.
हो, मी त्याच्यासाठीच तहसीलदार साहेबांना अर्ज केला होता, तर त्यांनी माझ्या बाजूने निकाल पण दिला, पण अंमलबजावणी काही केली नाही.
पण ठीक आहे, समजा त्यांचं काम चालू असताना समजा तुमची पाईपलाईन उघडी झाली असेल, मग ती उघडी झाली तर तुम्हीच जोडायची ना तिथं जाऊन.
मी जोडली होती ना एकदा, मी एकदा जोडली होती. त्यांनी परत अ, एक वर्षाने परत फोडली.
मग परत जायचं जोडायला
ते अ, वावरात गेला का भांडणं करतात.
का बरं?
त्यांचं त्यांना माहिती.
वावरात येऊनच येत नाही.
नाही, येऊन नाही देत ते वावरात.
तुमचं आणि त्यांचा काय जुना वाद?
नाही, माझा आणि त्यांचा काही जुना वाद नाही. बघ, हा रस्ता आहे, तिथून तिकडं ते, तिथून इकडं मी आहे. त्यांनी रस्ता पण फोडलेला आहे.
म्हणजे हे मांडे कुठं राहतात हे?
इथंच राहत आहे का?
ही जमीन त्यांची आहे का?
हो, रस्त्याच्या त्या बाजूला मांडी आहे आणि आम्ही इकडे आहे.
अच्छा.
हो.
बर, मग आता काय येऊनच येत नाही शेतात?
नाही.
आणि गेल्यावर काय होईल?
भांडणं करतात, बाकी काय नाही होणार.
भांडणं करणार.
हो.
मग तहसीलदारांनी तुमच्या साईडने आदेश दिले तर मग पोलीस बंदोबस्त घ्यायचा.
आता पोलीस बंदोबस्त त्यांनी सांगितलेलं आहे त्यांना जोडून द्यायला, पण त्यांनी नाही दिली जोडून.
म्हणून तुम्ही आम्हाला फोन केला.
हो. तहसीलदार साहेबांचं ते जर ऐकत नाही तर आम्ही कोण आहे त्यांच्या पुढं? ते जर
मग तुम्ही तुमच्या खर्चाने ती पाईपलाईन जोडायला तयार आहेत का पण?
हो, जो जोडायला तयार आहे मी.
ठीक आहे, आम्ही विचारतो त्यांना नक्की. आणि मग आता तीन वर्ष झाली तू पाईपलाईन फोडली, तुम्ही म्हणता का माझी शेती आहे, मग आता हे तीन वर्षापासून तुम्ही काय करता मग?
तर मी दुसऱ्याचं पाणी घेतलं तिकडे विकत.
विकत घ्यायची वेळ आली.
हो.
किती रुपयाला?
अं, दहा हजार रुपये एकरने.
एकरने दहा हजार.
हो.
आणि किती तीन एकर जमीन आहे, तीस हजार घालवली.
तीन एकर जमीन. हो.
आणि खर्च किती येईल ती पाईपलाईन करायला, ती जोडायला?
तिला खर्च मी मागच्या वेळेला दहा हजार रुपये केला होता, त्यांनी आता ती परत फोडली.
आता ती पाईपलाईन एकाच जागी फुटली का तुकडे तुकडे केले बरेच? किती फूट तोडली?
आता काय माहिती, त्यांनी दोन तीन ठिकाणी फोडली. ते दोन तीन खड्डे तिथं, त्या खड्ड्यांमध्ये मी जोडलेली, त्यांनी परत तुकडे केले तिचे.
तुम्ही आता जाऊ शकत नाही तिथे, भीती वाटती.
नाही. नाही, भीती नाही वाटत. भीतीचं नाही, बा भांडणं नको व्हायला म्हणून मी जात नाही. मी का काय कोणाला घाबरत नाही आणि घाबरायचे काही कारण पण नाही.
तर हे होते अनिल कवडे साहेब, यांच्या बाजूने तहसीलदारांनी सुनील शेळके यांनी निकाल पण दिलेला आहे. यांनी जी पाईपलाईन पूर्ववत जोडून द्यावी असं त्यांनी आदेश दिलेला आहे. आदेश आहे याच्यामध्ये ता तात्काळ दुरुस्त करून देण्यात यावी असं तर थेट या याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता का ह्या आदेशामध्ये म्हटलेलं आहे. हे जुन्नरचे तहसीलदार आहेत सुनील शेळके, यांचा हा आदेश आहे. ठेवू का? म्हणजे किती लांब आहे त्यांचं घर?
ठीक आहे, इथंच
जवळ आहे ते असतील का तिथे?
असते.
बरं, मग मी हे तात्पुरतं माझ्याजवळ ठेवतो, मग मी त्यांना विचारणा करतो का बाबा का बाबा असं तुम्ही करतायत?
हां, च चालेल.
हा
चालेल ना.
नाही तुम्ही काय लपवताय का ते म्हणतात ते?
नाही, काय नाही, ते रस्त्याची बा बातमी वेगळी, रस्त्याचं वेगळं आहे, ते नंतर सांगतो मी तुम्हाला.
हां बरं ठीक आहे, काय हरकत नाही साहेब. आम्ही त्यांना विचारणा करतो, जर त्यांनी दिली बाईट तर ठीक आहे, ती लावू, त्यांचं काय म्हणणं आहे ठीक आहे, म्हणजे समाजाला पण कळेल.
हो हो.
ओके.
हो, चालेल.
तर नमस्कार, मी आता त्या मांडे परिवारांची मी हे घेतली, परवानगी घेतली. अनिल कवडेंना येऊ दे का तुमच्या वावरामध्ये? तर ते म्हणले काय हरकत नाही, येऊ द्या. आणि मग आता आपण या ठिकाणी आलेलो आहे, कवडे साहेब पण आपल्यासोबत आहेत. तर मी कवडे साहेबांना भेटलो आणि सांगितलं मांडे परिवार असं असं म्हणता येते. कवडे साहेब, तुमची पाईपलाईन इथं कट झाली बरोबर?
हां, बरं. हो.
तर हे इथं लावा म्हणजे व्यवस्थित स्पष्ट आवाज येईल. मी लावतो. ही लाईन इथं कट झाली, इथं काय आहे, यांना बांधायचंय घर.
हो.
काय बांधायचे?
घर.
घर बांधायचे. त्यांचं काय म्हणणं आहे का आमच्या घराच्या खालून पाईपलाईन नसावी असं त्यांना सांगितलं असेल कोणी वास्तुशास्त्रवाल्यांनी, बरोबर?
हो.
त्यांचं असं म्हणणं आहे का तुम्ही ती लाईन तिकडनं पूर्ण कट करा, एच डी पी ए pipe जोडा या कडेनी असा, आणि असं तुमची पाईपलाईन तिकडं न्या.
हम्म. चालेल ना, मग मला काही प्रॉब्लेम नाही. मी तर मागच्याच वेळेला त्यांना सांगत होतो का मी इकडनं वळून घेतो अशी, मला तिकडे घराला पाणी पाहिजे.
हा
तर ते काय म्हणले, इकडनं नाही तुम्ही तिकडनं न्या, तिकडनं कुठं पण न्या, कशी पण जोडा. मग आता तुम्ही सांगा, समजा इंजिनियर प्लॅनच्या नुसार एवढे टन जर दिले तर पाणी पण चाललं पाहिजे ना.
हा माझ्या लक्षात आलं, ते ते म्हणत होते ना डायरेक्ट जर तुम्ही नाईन्टीचा जर तुम्ही हे देताय, टर्न देताय, तर ते पाणी चा म्हणजे कमी दाबाने येतं.
हो हो, चालत नाही.
तर मग आता मी त्यांना काय म्हटलो, ठीक आहे तिथनं जरा असं झिकझॅक करण्यापेक्षा इथं जे आहे ते खणा आणि इकडून हे करा, मग ठीक आहे, मग काय विषय सॉल्व आहे ना.
मी तर मागच्या वेळेला त्यांना म्हणलो होतो मी इकडनं घेतो, तर तर मी त्यांना मागच्या वेळेला बोललो होतो.
मग आता काय, आता अजून एक विषय असा आहे, ठीक आहे, हे तर तुम्हाला मान्य आहे, म्हणजे विषय हा मिटल्यासारखा आहे जवळपास.
हो,
आणि या इकडे पुढे, आणि मग इथं जे आहेत ना ते स्वप्नील भाऊ आहेत मांडी, त्यांना इथं काय प्लांट उभा करायचा आरोचा फिल्टरेशन.
त्याच्याशी मला काही घेणं देणं नाही.
नाही नाही घेणं देणं ऐकून तर घ्या ना.
हो
आता हे बघा इथं ते आहेत ना खड्डे खाणार आहेत, आणि समजा जर चुकून खड्डा जर आला तुमच्या पाईपवर, ठीक आहे, तर तुम्ही ते काळा पाईप फ्लेक्झिबल असतो, ते त्याची पाहतील बाबा काय तोडणार नाही, फक्त ते हे करतील, ज्यावेळी गरज लागल त्यावेळी तुम्ही ते पाईपलाईन परत ऍडजस्ट करा
हो हो, करू शकतो मी.
तेवढ्या जागेपुरती, ठीक आहे.
हो चालेल ना.
मग तुम्ही तुम्हाला असं वाटलं ना का हे काम बुवा यांना त्रास नको, तुटाय फुटाय नको, एक फूट खोल गाडलं तरी त्या काळ्या पाईपाला काय होतं, त्याच्यावर गाड्या गेल्या तरी काय होत नाही.
नाही, मी एक फूट नाही, भरपूर खोल गाडी ना पाहिजे तेवढं.
अहो नंतर परत तुटलं बिटलं आता हे खोल खाणार, ते पा तुमच्या पद्धतीने करा.
नाही, मी पिऊ मी शक्यतो पीयूसीच पाईप टाकणार आहे, काळे पाईप टाकणार नाही.
हा
अं, मी जोडू शकतो इकडनं अशी.
अशी जोडू शकता ना, ठीक आहे, मग काय हरकत नाही.
हो हो
मग हा विषय मिटलाय का, मग तुम्ही समाधान झालेत का?
हो चालेल. ते जर म्हणलं इथून करा तर माझा काही प्रॉब्लेम नाही.
तर मी आता एकदा त्यांच्याशी बोलतो. मी आता ऑन कॅमेरा आहे, ते मगाशी बोलत नव्हते, पण त्यांनी आम्हाला असं कॅमेरा बंद असताना सांगितलं का बुवा असं असं आहे. थांबा तुम्ही काय येऊ नका इथे, थांबा फक्त उभं राहा, मी जातो तिकडं.
हो चालेल.
मांडे दादा
हम्म.
नमस्कार भाऊ. ते ते तुमचं ते माईक चालू आहे बरं का, बोलू नका काही.
इथूनच घ्यायचं.
तर दादा बघा ते आले होते आता, तुम तुम्ही धन्यवाद, तुम्ही परमिशन दिली त्यांना तुमच्या शेतात यायची ना, आम्हाला बी दिली.
हां हां.
आता ते काय म्हणतात, ठीक आहे तुम्ही सांगताय ना तसं मग मी इकडून करून घेतो, आणि जेव्हा खड्डे निघतील त्यावेळी जर फुटली तर मी माझ्या खर्चानी ती समजा खड्डा आला तर इकडे तिकडे सारखासारखी करतो, मान्य का तुम्हाला?
हं, हं. हं. हं, हं. हां हां मान्य, पण कापून काळा एच डी पी पाईप टाकून आणि फुटभर मग विषय काय, ज्यावेळेस समजा चुकून फायनल झालं तर फायनल ते नंतर उकरून काढू शकतात, पण जोपर्यंत काम पूर्ण होत नाही तोपर्यंत तात्पुरत्या स्वरूपात त्यांनी आपल्या फुटभर काळा पाईप एच डी पी काढून त्यांचं काम त्यांनी चालू करावं, त्यांच्या याला आपल्या काही हरकत नाही.
ते म्हणतात सफेद पाईप वापरलं काय अडचण आहे?
सफेद परत सफेद पाईप काय होणार, लोडच्या गाड्या आल्या फुटभराने प्रेस होऊन तो वारंवार फुटत राहणार. एच डी पी पाईप टिकत राहील.
बरोबर आहे,
विशेष काय समजा नाही चुकून आमचं तिथपर्यंत काम आलं, त्यांनी नंतर परमनंट केली, आमचं काम पूर्ण झाल्यानंतर तरी आमची हरकत नाही, पण जोपर्यंत काम होत नाही तोपर्यंत त्यांचं काम चालू राहावं आणि आम्हाला पण त्याचा काही त्रास होऊ नये, एवढंच आमचं म्हणणं.
मान्य आहे का?
नाही चालेल ना, मी तर म्हणलं तुम्हाला मी अं, तीन फूट खाली घालतो आणि पीयूसीच पाईप गाडून टाकतो ना.
जर त्यांच्या खड्ड्यांमध्ये परत जर तो पाईप आला तर तुम्हाला तुमच्या पदरच्या पैशानी फक्त ते करावं लागेल.
ते नाही आणि साहेब, आणि
आता मी माझ्या पदारच्याच पैशाने केलं होतं ना इथून मागं.
हा बोला दादा, एक मिनिट एक मिनिट एक मिनिट, हे जवळ घेऊ द्या.
परत यांनी आज समजा यांचं म्हणणं आहे का परमनंट तीन फूट, आता समजा आमचा परत खड्डा आला तर यांनी असं म्हणू नये की यांनी जाणीवपूर्वक इथंच खड्डा आणला किंवा इथंच आमची पाईपलाईन फुटली, त्याच्यामुळे हां नाही, मग यांनी नंतर त्याच्या आक्षेप घेण्यापेक्षा प्रामाणिक मत काय आहे का तुम्ही तुमचं आता काम तात्पुरत्या स्वरूपात चालू करून घ्या, आमचं काम पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला परमनंट योग्य जागेवरून परमनंट करून टाका, विषय संपला.
जाणीवपूर्वक कोण काय त्रास देतं का?
तुम्ही जशी तुमच्या
मान्य आहे का?
हो हो मान्य
घरापासून परमनंट केली करा.
मान्य आहे का?
मान्य आहे, मान्य आहे.
मग आता हे कायला केला उद्योग हा? तहसीलदाराकडे जा, याला पट्टा मारा, भांडणं करा, काही विषय मिटणार आहे ना. जाऊ द्या, काय हरकत नाही, ठीक आहे. गुन्हा गोविंदाने राहा. तर हे बघा आता अशा पद्धतीने विषय हा मिटलेला आहे जागच्या जागी, काही किरकोळ विषय होता, एवढा मोठा करायची आवश्यकता नव्हती. दोन्ही लोक समजदार आहे, चला गैरसमज इगो प्रॉब्लेम काय असेल ते असेल. तर कशी वाटली बातमी बघत राहा JUNNAR TIMES, Ozar number दोन, जुन्नर.